Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांचा बसमध्ये कोंबून प्रवास, क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी भरल्याने सुरक्षेचा प्रश्न, पालकांकडून शाळा प्रशासनावर कारवाईची मागणी. शहरातील विद्यानिकेतन इंग्लिश शाळेच्या बसमध्ये विद्यार्थ्यांना क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात कोंबून नेण्यात येत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. दुपारी सुट्टीच्या वेळी लहानग्यांना बसमध्ये अक्षरशः गच्च भरले जात असून त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पालकांच्या मते बसमध्ये जागेची कमतरता असूनही शाळा प्रशासन व बसचालक मंडळींनी याकडे दुर्लक्ष केले आहे. काही विद्यार्थ्यांना बसच्या दरवाजाजवळ उभे राहून प्रवास करावा लागत असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे. नागरिक व पालकांनी प्रशासनाला शाळा व्यवस्थापनावर कारवाई करण्याची मागणी केली असून लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पर्यायी व्यवस्था करण्याचे आवाहन केले आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.